नमस्कार. साने गुरुजींच्या गोड गोष्टी, यती का पती, प्रकरण चौथे. शीर्षक आहे घरी परत. वाचन स्वर दीपाली कात्रे. तो असा विषण्ण उदासीन होऊन जात होता. तर ती मुलगी आठवलं ना मागच्या भागातलं, तो म्हातारा, ती मुलगी, आता त्याला दिसत नव्हती विजयला, आणि म्हणून तो असा विषण्ण झाला. तो एकदम त्याला दूर अशी ती मुलगी दिसली बर का. ढगाआड असलेला चंद्र आपल्याला कसा दिसतो ना मध्येच, तसंच अगदी तसंच त्याला वाटलं. अगदी तो धावत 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 आला, त्यांच्या जवळ येऊन उभा राहिला. तर मुलगीच म्हणायला लागली, का हो तुमची किती वाट पाहायची, शेवटी आम्ही निघालो. म्हटलं राजाने ज्यांचा सन्मान केला ते आमच्याबरोबर कशाला येतील, आम्ही गरीब, सामान्य माणसं, असं मुलगी म्हणाली. मग विजय म्हणाला, मी तुम्हाला राजाकडून परत येईपर्यंत थांबा असं नव्हतं का सांगितलं? तर मी तेथे आलो तो कोणी नाही, परंतु एकाजवळ तुमच्यासाठी तिथे पत्ता देऊन ठेवला होता. तुम्ही याल म्हणून घरी रसोई करून ठेवली होती, परंतु तुमचा पत्ता नाही. 2 दिवस वाट पाहिली आणि शेवटी आम्ही निघालो, परंतु तिथे कोणीही मला पत्ता दिला नाही, तिथे कोणी नव्हतंच. पण एक मनुष्य मात्र दारू पिऊन तर्र होऊन पडला होता. मी शहरात सर्वत्र तुम्हाला पाहत होतो. शेवटी निराश होऊन निघालो. राजाने माझी लवकर सुटका करावी म्हणून मी तडफडत होतो. त्याच्या मुलीने गाणे ऐकायला बसवले, मग काय, पण माझे सारे लक्ष तुमच्याचकडे होते. आता तुम्हाला कसं पटवून देऊ? तुम्ही गरीब तसा मीही गरीबच आहे. <laughs> मग मुलीने हळूवार विचारलं, तुम्हाला वाईट वाटले वाटते? परंतु आता सारे आपण भेटलो की नाही, छान, गैरसमज गेले. आपण आता हसत खेळत जाऊ, चर्चा करत जाऊ, धरा माझा हात, असं म्हातारा म्हणाला बरं का. ती तिघे जण आनंदाने जात होती. पुन्हा एकदा टप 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 टडक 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 घोड्यांचा आवाज आला. कोण येत होतं? तो ग्रामाधिकारी. त्या ग्रामाधिकाऱ्याने या तिघांना पुन्हा आज एकत्र जाताना पाहिलं. त्याच्या कपाळाला आठ्याच पडल्या. पुन्हा तिच्या बरोबर? विजय, हे बरे नाही, सोड हे छंद. तुझ्या पित्याचा संकल्प ध्यानात ठेव, तुला यती व्हायचे आहे, पती नाही, असं म्हणत तो दौडत गेला. टकडक टकडक टकडक. पुन्हा त्या मुलीने विचारलं, काय बडबडला होतो?
जाऊ द्या हो, त्याला काहीतरी बडबडायची सवयच आहे, विजयने आपलं सांगितलं. एके ठिकाणी तिघांनी वाटेत स्वयंपाक केला. विजयने पानं आणली, पत्रावळी लावल्या, मुलीने भाकऱ्या भाजल्या, पिठलं केलं. आनंद. वनात असे झऱ्याकाठी खाण्यात किती मज्जा वाटते नाही? आता त्यांचे रस्ते अलग फुटणार होते. त्या तिघांची ताटातूट होणार होती. मग तिने विचारलं, तुमचं नाव काय? म्हणजे आधीच विचारायला हवं होतं. विजय हसला. विजय, खरंच तुम्ही विजयी व्हाल, जीवनात सर्वत्र विजयी व्हाल, ती मुलगी म्हणाली. मग त्यानेही विचारलं, मग तुमचं नाव काय? <laughs> माझं नाव मुक्ता, ती म्हणाली. आहा, किती सुंदर नाव आहे. अहो तुमचं काय वाईट आहे का? हा, दोघांची नावं छान आहेत, आता तो वृद्ध म्हणाला. तिघे आता मुकाट्याने जात होती आणि तो निराळा रस्ता आला. तो वृद्ध, त्याची मुलगी वळली तिकडे आणि विजय तिथेच उभा. मुक्ता म्हणाली, प्रणाम विजय, प्रणाम. कितीदा तरी मुक्ताने मागे वळून पाहिलं, विजय तिथेच उभा होता. ती दिसेनाशी झाल्यावर विजय निघाला. घरी आई वाट पाहत असेल, मंजुळा ताई वाट बघत असेल असे त्याच्या मनात आलं. तो झपझप चालू लागला. त्याच्या डोक्यात विचारांचे वारे जोराने वाहत होते. त्याच्या हृदयात भावनांचा प्रवाह घो घो करून वाहत होता आणि त्याचे पायही वायुवेगाने चालत होते. आता सायंकाळ झाली होती. हां, गावात दिवे लागले होते, गाई गुरे घरी परत येत होती आणि अशा वेळेस दमलेला विजय घरी आला. मंजुळाताई वाटच बघत होती. अगं आई आला ग, विजय आला. आई बाहेर आली. इतक्यात बलदेवही बाहेरून आले, सुमुखही आला. विजयने सर्व हकीकत सांगितले. आईने आश्चर्याने विचारले, हां, राजा बोलला तुझ्याजवळ? होय, त्याच्या मुलीने गाणे ऐकायला बसवले. ही पहा मला मिळालेली पदके, हे 100 रुपये. सुमुख, हे पदक तुला घे. सुमुख लगेच म्हणाला, हे चुलीत घालते चुलीत, मला काय देतो? मंजुळा म्हणाली, सुमुख असे अरे काय असं बोलतोयस? मग विजय पुढे आला आणि म्हणाला, ताई हे घे तुला 25 रुपये, हे आई तुला 25, बाबांना सुद्धा 25, ए सुमुख हे घे 25. मंजुळा म्हणाली, विजय अरे तुला नकोत का? रंग कुंचले पुठ्ठे हा यासाठी ठेव तुझ्यासाठी. विजय तू मोठा होशील रे. आई थांब, मी माईजींकडे जरा जाऊन येतो हं. असं म्हणून विजय माईजींकडे गेला. त्यांच्या पाया पडला, त्यांनी आशीर्वाद दिला. विजयचं यश ऐकून त्यांना आनंद झाला. आणि माईजी, तुमचे आवडते गाणे राजकन्येने म्हटले, खरे की काय? मला तिचा लळा होता. बरं जातो मी, जा विश्रांती घे. विजयला आता तिची मुक्ताची आठवण आली.
तिच्याकडे जावे असे वाटे, परंतु तिच्या गावाचं नाव काय? खरं तिच्या गावाचं नाव आपण विचारलंच नाही. कसं काय विसरलो वेडे आपण. तिचं नाव विचारलं, परंतु गावाचं कोणतं बरं असेल गाव? विजय एक सुंदर चित्र तयार करत होता. तो माईजींकडे जाई ते चित्र रंगवत बसे. अप्रतिम चित्र. कोणाचे होते चित्र? काय होते त्या चित्रात? एके दिवशी ते चित्र पुरे करून विजयने आपल्या खोलीत लपवून ठेवलं, परंतु मंजुळाताईने ते पाहिलं. एके दिवशी ते चित्र मंजुळा आईला दाखवत होती. आई म्हणाली, किती सुंदर चित्र आहे ग. मंजुळा म्हणाली, अगं भगवान बुद्धांची ही यशोधरा असेल. हो, तिचेच असेल ते चित्र. इतक्यात ग्रामाधिकारी तिथे आला. बलदेव, अहो बलदेव, त्याने हाका मारल्या. नाही, बाबा घरी नाही आहेत. काय काम? मंजुळाने विचारलं. तुमच्या विजयविषयी सांगायला आलो होतो. विजयला भिक्षू ना करायचे आहे, यती धर्म ना तो घेणार आहे, धर्मासाठी त्याला अर्पण करावायचे असे ना बलदेवांचा संकल्प. हा हो, धर्मासाठी त्याला देऊ, मग सर्वांचा तो उद्धार करील. माता म्हणाली. माता म्हणजे मंजुळाची आई. कसला उद्धार? तुम्हाला तो नरकात घालील. अहो, राजधानीत जाताना येताना एका मुलीबरोबर तो होता. हसत काय खेळत काय, लक्षणे बरी नाहीत, जपा. तुमच्या तोंडाला तो काळीमा फाशील. तरुण आहे, ताबडतोब त्याला दीक्षा द्या. यती तर करा, नाहीतर लग्न लावून पती करा, परंतु हे चाळे नकोत. मंजुळा म्हणाली, हे काय हे, तुम्ही काय बोलता? जे डोळ्यांनी पाहिलं ते ते सांगतोय. हे बघा, विजय असा नाहीये. हे पहा, भगवान बुद्धांच्या चरित्रातील चित्र, यशोधरेचे हे चित्र असावे. पहा कसे सुंदर आहे, जणू देवताच. मंजुळा म्हणाली, अहो हे चित्र यशोधरेचे नाही आहे, त्या त्या मुलीचे चित्र आहे. अशीच ती आहे. विजय तुम्हाला फसवत आहे. ही विजयची देवता आहे, प्रेम देवता. तो असं म्हणत हा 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 करत हसला. इतक्यात बलदेव आले. काय ग्रामपती? बलदेव, विजयला जरा आवरा, त्याचे कान उपटा. आधीच लांब आहेत ते आणखी लांब व्हायला लागलेत. गद्धे पंचवीशी जवळ येत आहे. तुम्ही विजयला धर्माच्या कामासाठी देणार ना, त्याला यती करणार ना? हो तर माझा तो संकल्प जगजाहीर आहे. परंतु विजय तर असली चित्र काढत आहे. कोणाचे हे चित्र? बाबा, अहो हे भगवान बुद्धांच्या यशोधरेचं चित्र आहे, तुम्हाला नाही का वाटत? मंजुळा म्हणाली. हो, अहो एका मुलीचं चित्र आहे, जिच्याबरोबर थट्टा मस्करी करीत विजय राजधानीत जात होता आणि परत येत होता. ग्रामपती लगेच म्हणाला. इतक्यात विजय तिथे आला. हा बघा, विजयच आला. विजय, खरं सांग, हे चित्र कोणाचं? ही यशोधरा ना? आता बापांनी विचारलं.
तसं सरळ तो म्हणाला, नाही बाबा, हे चित्र मुक्ताचे आहे. मी सांगितलं नाही त्या बुधगावच्या म्हाताऱ्याची मुलगी विजय, मी सांगत नव्हतो हां तुला की बरं नाही म्हणून. हा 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 हा. पुन्हा ग्रामाधिकारी असाच उपहासाने हसत म्हणाला. तसे पिता रागावले त्याचे बाबा, विजय तुला मी धर्माला वाहिले आहे, तू असल्या का फंदात पडलास? खबरदार, थांब, या चित्राच्या चिंधड्याच करतो, जाळून टाकतो. तुला भिक्षू व्हायचं आहे, यती धर्माची दीक्षा घ्यायची आहे. विजय म्हणाला, अशक्य अशक्य, द्या माझे ते चित्र. पित्याने ते टर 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 टरकावले, तुकडे केले. विजय वाघासारखा पित्याच्या अंगावर धावला. मंजुळाने त्याला आवरले. विजय, अरे विजय, काय, शांत हो, ती म्हणाली. विजय असा थरथरत होता. ग्रामाधिकारी निघून गेला. बलदेव संतापाने लाल झालेले. विजयने ते सगळे तुकडे गोळा केले. तो आपल्या खोलीत गेला. पाकळ्या जोडून पुन्हा फूल करून पाहावे त्याप्रमाणे तो ते तुकडे करून ते चित्र जोडीत होता. कसं जमणार पण ते आता? तो म्हणाला, दुष्ट आहेत बाबा माझे. विजय, छान होते चित्र. ती मुक्ता इतकी का सुंदर आहे? मंजुळेने विचारलं. सुंदर आहे, सुस्वभावी आहे. मी यती होऊ शकणार नाही. संन्यास माझ्यासाठी नाही. मला सुखाचा संसार करू दे. ताई बाबांचा हा जो आतताईपणा आहे ना, मला त्यांनी कधीच विचारलेही नाही. संन्यासी असा का लादता येतो? बरे हो, ऐक, तुझं म्हणणं खरं आहे, परंतु एकदम संतापू नको. जरा जमवून घेतले पाहिजे. बाबांचे मन आपण हळूहळू वळवू. माईजी वळवतील, राजाकडून सुद्धा बाबांना त्या पत्र आणवतील, परंतु जरा धीराने घे रे. धीराने घेशील ना? निराश नको हो विजय. असं म्हणून मंजुळेने त्याची समजूत काढली आणि हळूहळू ती निघून गेली. विजय त्या तुकड्यांवर अश्रुसिंचन करत होता. ते चित्र जणू सजीव करू पाहत होता. अश्रूंनी सांधवू पाहत होता. अश्रूंच्या फुलांनी त्याची तो पूजा करत होता, पूजा करत होता. बालदोस्तानो, आवडलं का? आता पुढचं प्रकरण पाचवं, तुरुंगात. नक्की ऐका.